श्रावण सोमवारची कथा भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीस्वामीसमर्थ. आज आपण ऐकणार आहोत श्रावण सोमवार व्रत कथा. पौराणिक कथेनुसार एका शहरात खूप श्रीमंत सावकार राहत होता. मात्र त्याला संतान नव्हते. मूलबाळ नसल्याने तो खूप दुःखी होता. संतांसाठी ते दर सोमवारी व्रत व पूजा करत असे. सावकाराची भक्ती पाहून माता पार्वती महादेवाला म्हणाल्या की हा सावकार तुमचा मोठा भक्त आहे. तो तुमची पूजा करतो आणि मोठ्या भक्तिभावाने व्रतही करतो. त्याची इच्छा पूर्ण केली पाहिजे. यावर महादेव म्हणाले, हे जग कर्माचे आहे, त्यामुळे ज्याचे जसे कर्म आहे तसे त्याला फळ मिळेल. परंतु माता पार्वतीच्या जिद्दीपुढे महादेवाला त्यांचे म्हणणे ऐकावे लागले. त्यानुसार महादेव म्हणाले की सावकाराच्या नशिबात संतान सुख नसले तरी मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, पण हा मुलगा फक्त बारा वर्ष जगेल. माता पार्वती आणि महादेवाने हे संभाषण सावकार ऐकत होता. म्हणजे माता पार्वतीचे आणि महादेवाचे सावकार संभाषण ऐकत होता. त्यामुळे त्याला ना आनंद झाला ना दुःख, आणि त्याने पूर्वीप्रमाणेच व्रत आणि महादेवाची पूजा केली, पूजा सुरू ठेवली. काही महिन्यांनी सावकाराच्या पत्नीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्माने सावकाराच्या घरात आनंद होता, पण सावकार मात्र चिंतेत होता. मुलगा अकरा वर्षांचा झाल्यावर त्याने आपल्या मुलाला काशीला शिक्षणासाठी पाठवले. सावकाराने मुलाच्या मामालाही सोबत पाठवले. सावकाराने आपल्या मेहुण्याला सांगितले होते की तो वाटेत जिथे जाईल तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना अन्नदान करावे. त्यानुसार मामा आणि भाचा काशीला गेले आणि वाटेत यज्ञ आणि ब्राह्मणांना भोजन देत गेले. वाटेत एका राज्यातील राजधानीत ते दोघे पोहोचले, जिथे राजाच्या मुलीचे लग्न होते. पण त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक घेऊन आलेला राजाच्या मुलाला एकच डोळा होता. वराला पाहून मुलगी लग्नाला नकार देईल अशी भीती राजपुत्राच्या वडिलांना होती. तेव्हा राजपुत्राच्या वडिलांची नजर सावकाराच्या मुलावर पडली आणि त्याने विचार केला की या मुलाला लग्नापर्यंत वर बनवूया आणि लग्नानंतर राजकुमारीला घेऊन जाऊया. त्यानुसार सावकाराच्या मुलासोबत राजकुमारीचा विवाह पार पडला. सावकाराच्या मुलाने प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला घडलेला प्रकार सांगितला. तुझे माझ्याशी लग्न झाले आहे. तुला ज्या राजकुमाराबरोबर पाठवले जाणार आहे तो एक डोळ्याने आंधळा आहे आणि मी काशीला शिक्षणाला जात आहे. सत्य जाणून मुलीने लग्नाच्या वरातीसोबत जाण्यास नकार दिला.
काशीला पोहोचल्यावर सावकाराच्या मुलाने अभ्यास सुरू केला. सावकाराचा मुलगा बारा वर्षांचा झाला तेव्हा त्याने आपल्या मामाला सांगितले की त्याला बरे वाटत नाही. नंतर तो आत जाऊन झोपला. झोपल्यानंतर मुलाचे निधन झाले. हे कळाल्यानंतर मुलाचा मामा जोरजोरात रडू लागला. योगायोगाने त्या क्षणी महादेव आणि पार्वती तेथून जात होते. रडण्याचा आवाज ऐकून पार्वतीचे हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला पुन्हा जिवंत केले पाहिजे, अन्यथा त्याचे आईवडील दुःखाने मरतील असे माता पार्वती महादेवाला म्हणाली. माता पार्वतीच्या विनंतीनुसार महादेवाने त्या मुलाला जीवन दिले. त्यानंतर यज्ञ करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा घराकडे निघाले. ज्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकन्येचे विवाह झाले त्याच मार्गाने ते परतले. त्या राज्याच्या राजाने मुलाला ओळखले आणि राजकन्येला त्याच्यासोबत पाठवले. मुलगा घरी पोहोचला तेव्हा आई वडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती, जर मुलगा परत आला नाही तर आपण प्राणाची आहुती देऊ. मात्र मुलगा सुखरूप परत आल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने मुलगा आणि सुनेचे स्वागत केले. सोमवारच्या व्रताच्या प्रभावाने हे शक्य झाल्याचे लक्षात घेत त्याने महादेवांचे आभार मानले. त्यामुळे सोमवारच्या व्रताला खूप महत्त्व आहे. जो कोणी सोमवार व्रत पाळतो आणि ही कथा वाचतो किंवा ऐकतो त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. अशी पाचा उत्तराची कहाणी साठा उत्तरी सुफळ संपूर्ण. तुमच्या सर्वांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. आणि जो कोणी भक्त ही कथा ऐकत असेल त्यांची सुद्धा ही इच्छा पूर्ण हो अशी जर अपेक्षा असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव आणि श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. असेच भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन कथा, उपाय, तोडगे पाहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.